Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलेले आहे. ही अपडेट अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची आहे, त्यांचे डी फार्मसी पासआउट झालेले आहेत आणि त्यांना बी फार्मसीसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. Direct second year B pharmacy admission रजिस्ट्रेशनला सुरुवात झालेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या. त्याचं थोडक्यात आज आपण वेळापत्रक जाणून घेऊ घेणार आहोत की रजिस्ट्रेशन आपण कोणत्या तारखेपासून करू शकतो आणि त्यासाठी इलिजिबल क्रायटेरिया काय आहे आणि हे ॲप्लिकेशन शुल्क काय लागणार आहे, याबद्दलसुद्धा आपण थोडक्यात माहिती बघून घेऊया. बघा, सी ई टीच्या वेबसाईटवर चार जुलैला हे नोटिफिकेशन पब्लिश झालेले आहे. Admission notice for direct second year full time under graduate degree course in pharmacy. Direct B pharmacy direct second year B फार्मसीसाठी he notice जाहीर झालेली आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की इलिजिबिल इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे ह्या ॲडमिशनसाठी. या पहिला इलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे candidate should be citizen of India. Candidate हा इंडियाचा रहिवासी असायला पाहिजे आणि दुसरा म्हणजे त्याचं डी फार्मसी हे पासआउट पाहिजे तो. हे दोन महत्त्वाचे क्रायटेरिया त्यासाठी असणार आहे. यासाठी आपण W W dot Maha C E T dot O R G ह्या वेबसाईटवरती जाऊन आपण online registration करू शकतो आणि पूर्ण जे काही ॲडमिशनची ऑनलाईन प्रोसेस ती पूर्ण आपण ह्या वेबसाईटच्याद्वारे करू शकतो. आणि जे काही आपल्याला ॲप्लिकेशन शुल्क भरायचे जनरल कॅटेगरीसाठी हजार रुपये आणि जे काही रिझर्व कॅटेगरी सी कॅटेगरी आहे S C N T, V J N T, O B C, E B E W S अशा कॅटेगरीसाठी आठशे रुपये हे ॲप्लिकेशन शुल्क असणार ह्या ठिकाणी आपण बघू शकतो. जे कसं भरायचं ते आपण ऑनलाईन पे करू शकतो. Credit card, debit card, net banking आणि यू पी आयद्वारे आपण ती फी ॲप्लिकेशन शुल्क पेड करू शकतो. ते रिफंड मिळत नाही. कधी आपला कॅप थ्रू नंबर वगैरे लागला नाही तर ते नॉन रिफंडेबल असतं, रिफंड ते मिळत नाही. हे फक्त जे काही आपण फॉर्म भरतो त्याचे हे शुल्क आहे. या ठिकाणी सगळं सर्व महत्त्वाच्या तारखा दिलेल्या आहेत त्यांनी. ऑनलाईन रजिस्ट्रेशन ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात होते चार जुलै ते सोळा जुलैपर्यंत ते ऑनलाईन registration चालणार आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. चार जुलैला चालू होत आहे आणि सोळा जुलैपर्यंत आपण ऑनलाईन registration करू शकतो. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे दोन पद्धतीने होणार आहे. एक म्हणजे ई स्क्रुटिनी आणि दुसरं म्हणजे ह्या ठिकाणी दिलेले त्यांनी फिजिकल स्क्रुटिनी. ह्या दोघांपैकी कोणत्याही एका प्रोसेसद्वारे आपण व्हेरिफिकेशन करू शकतो. रजिस्ट्रेशन करायच्या वेळेस आपण सिलेक्ट करू शकतो ई स्क्रुटिनी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायची का फिजिकल पद्धतीने करायची, त्यानुसार आपलं व्हेरिफिकेशन होतं. फिजिकल पद्धतीने करायची असेल तर आपल्याला या फॅसिलिटी सेंटरला जाऊन ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यावे लागतात.
त्यानंतर जी काही तात्पुरती मेरिट लिस्ट आहे, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ही वीस जुलैला सी ई टीच्या वेबसाईटवरती जाहीर होईल. आणि त्यानंतर एकवीस ते तेवीस जुलैपर्यंत आपण ग्रीव्हन्स सबमिट करू शकतो. म्हणजे काही क्युरी असतील, काही डॉक्युमेंटमध्ये कमतरता असेल किंवा काही चुकलेली माहिती चुकलेली असेल आपले किंवा आपलं ॲडमि आपले अर्ज रिजेक्ट झालेले, कोणत्या कारणास्तव ते रिजेक्ट झालेले, त्यामध्ये काही डॉक्युमेंट अपलोड करायचे असेल ते आपण एकवीस ते तेवीस जुलैपर्यंत करू शकतो. त्यानंतर पंचवीस जुलैला अंतिम मेरिट लिस्ट आहे ती लागणार आहे. पंचवीस जुलै म्हणजे काय फायनल मेरि मेरिट लिस्ट स्टुडंटची ती महा सी ई टीच्या वेबसाईटवर जाहीर होईल. आणि त्यानंतर कॅप जे काही कॅप राऊंड आहे ते सुरुवात होईल. ते कॅप राऊंडची अजून त्यांनी डेट दिलेली नाही, पहिला कॅप राऊंड की दुसरा कॅप राऊंड कधी आहे वगैरे त्याबद्दल अजून माहिती उपलब्ध झालेली नाही आहे. अशा प्रकारे आपण थोडक्यात वेळापत्रक बघून घेतलं आहे. Thank you so much. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये बाकीची माहिती बघून घेणार आहोत की जे काही कॅप राऊंड आहे ते कधी सुरू होणार आहे, त्याप्रमाणे त्याची एक नवीन अपडेट आल्यानंतर मी तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करेल. Thank you.